नमस्कार, मी वृषाली स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवाळीतील पाच दिवसांपैकी सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. अश्विन महिन्यातील अमावस्येच्या संध्याकाळी लक्ष्मीची आराधना व पूजा केली जाते. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वांना करता येईल अशा अत्यंत सोप्या पद्धतीने लक्ष्मीपूजन कसे करायचे हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात प्रथम संपूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. घरात ठिकठिकाणी फुले, दिवे यांची सजावट करायची आहे. दारावर झेंडूची फुले आणि आंब्याच्या पानांचे तोरण बांधायचे आहे. दाराबाहेर सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. घरात लक्ष्मी मंत्र लावायचा आहे. आपण पूजा ज्या जागेवर मांडणार आहोत त्या जागेवर पानाफुलांची सजावट करून घ्यायची आहे. खाली गालीचा किंवा सतरंजी अंथरून घ्यायची आहे. चौरंग आणि पाट मांडून घ्यायचे आहेत. चौरंगाच्या दोन्ही बाजूंना समया ठेवून घ्यायच्या आहेत. त्याच्याच बाजूला शोपीस म्हणून छोटी फुलदाणी किंवा छोटंसं रोपटंही ठेवू शकता. आता आपण लक्ष्मी मातेच्या मूर्तीला स्वच्छ करून हार आणि वेणी घालणार आहोत. देवीला चौरंगावर ठेवण्यापूर्वी आपण चौरंगावर तांदळाचे अष्टदल कमल काढून घेणार आहोत आणि त्यावर आपण देवीला ठेवणार आहोत आणि देवीवर चुनरी टाकणार आहोत. देवीच्या बाजूला आपण तांदळाचं स्वस्तिक काढून त्यावर गणेशाची मूर्ती ठेवणार आहोत. आपल्या पूजेच्या समोर ठेवण्यासाठी आपण एक सुंदर अशी फुलदाणी तयार करणार आहोत. फुले कमी असतील तर एखाद्या पाण्याने भरलेल्या भांड्यात फुलांच्या पाकळ्या टाकून त्यात पाण्यावर तरंगणारे दिवे सोडले तरी फार सुंदर दिसते. अशी ही सुंदर फुलदाणी आपण पूजेच्या समोर ठेवणार आहोत. आता गणपतीच्या आणि देवीच्या समोर विड्याची जोडपाने ठेवायची आहेत. त्यावर एक नाणं आणि सुपारी ठेवायची आहे. काही लोक पाच विड्याची पाने आणि सुपारी ठेवतात. आपण आपल्या पद्धतीने पूजेत तो बदल करून घ्यावा. लक्ष्मीपूजनामध्ये केरसुणी पूजन देखील केले जाते. घरातून दारिद्र्य आणि अलक्ष्मी घालवून टाकणारी केरसुणी ही देवी स्वरूप मानली जाते, म्हणून या दिवशी तिचे विशेष महत्त्व आहे. म्हणून आपण केरसुणीला देखील फुलांनी सजवून घेणार आहोत. समोरील पाटावर देवीचे पावले ठेवणार आहोत. पावले नसल्यास पावलांच्या ठशांची रांगोळी काढावी. देवीच्या दोन्ही बाजूंना दिवे ठेवून घेऊया. आता देवीसाठी फळांची टोपली भरून ठेवायची आहे. कुठलीही पाच फळे ठेवली तरी चालते. कलशावर पाच विड्याची पाने गोलाकार लावून त्यावर नारळ ठेवावा. कलशावर स्वस्तिक काढून घ्यावे आणि तो कलश देवीसमोर ठेवावा. लक्ष्मीचं आवडतं असं कमळाचं फूल किंवा दुसरं कुठलंही फूल देवीला अर्पण करावं. लाह्या आणि बत्ताशांचा नैवेद्य देवीसमोर ठेवावा. पूजेमध्ये फुलांची आणि दिव्यांची सजावट करून घ्यावी.
तुळशी वृंदावनापासून पूजेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढावी. लक्ष्मी ही ऐश्वर्य आणि समृद्धीची देवी आहे, म्हणूनच पूजेसमोर पैसे आणि सोन्या चांदीचे अलंकारही ठेवावेत. तसेच दिवाळीच्या फराळासाठी आपण जे गोडधोडाचे पदार्थ करतो त्याचाही नैवेद्य दाखवावा. आता आपली पूजा मांडणी पूर्ण झालेली आहे. पूजा सुरू करण्यापूर्वी अभिषेकाचे साहित्य जवळ घेऊन बसायचे आहे. सर्वात प्रथम आपण गणपतीला दुधाने अभिषेक घालणार आहोत. त्यानंतर गणपतीला अष्टगंध, हळदी, कुंकू लावून घेणार आहोत. मग गणपतीला कापसाचं वस्त्र घालायचे आहे. लाल फूल आणि अक्षता व्हायच्या आहेत. विड्याच्या जोडपानांवर आपण गणपती आणि लक्ष्मीचं प्रतीक म्हणून ज्या दोन सुपाऱ्या ठेवल्या आहेत त्यांनाही दुधाचा अभिषेक घालायचा आहे. अष्टगंध आणि हळदी कुंकू लावून घेऊन फूल व अक्षता वाहायच्या आहेत. देवीलाही हळदी कुंकू आणि फूल वाहायचे आहे. कलशालाही हळदी कुंकू, फूल व अक्षता वाहून कापसाचे वस्त्र घालायचे आहे. केरसुणीलाही हळदी कुंकू, फूल, अक्षता वाहायचं आहे. त्याचबरोबर आपण समोर जे दागिने आणि पैसे ठेवले आहेत त्यांचे देखील पूजन करायचं आहे. देवांना दीप व धूप दाखवून ओवाळून घ्यायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे. शेवटी सहकुटुंब देवीची आरती घ्यायची आहे आणि आपण जो गोडधोडाचा घरात स्वयंपाक केला असेल त्यातला नैवेद्य देवीला द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे तुमचे लक्ष्मीपूजन पूर्ण होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.